Hi everyone, welcome back to my YouTube channel. तर आज मी आले गुजरातला वलसाड इथे. तर मी आली आहे मा विश्वेश्वरी धाम इथे. तर हे खूप असं मोठं आणि वलसाड इथे खूप जागृत मंदिर आहे. या मंदिराची स्टोरी आपण ऐकूया त्या व्हिडिओमध्ये. चला तर. आणि खूप असं प्रसिद्ध असं मंदिर आहे वलसाडमधलं. आणि मुंबईपासून वलसाडचा डिस्टन्सही खूप कमी आहे. तुम्ही 3 तासामध्ये वलसाडला येऊ शकता आणि पालघरवरून 2 तास लागतात. सो आता वलसाडमध्ये काही फेमस जे टेम्पल आहे, जसं विश्वंभरी आहे, वैष्णोदेवी धाम आहे आणि स्वामीनारायणचे 2 टेम्पल आहेत, तिकडे मी व्हिजिट करणार आहे. चला तर आता आपण फर्स्ट मी व्हिजिट केलं आहे मा विश्वंभरी धाम. खूपच सुंदर असं मंदिर आहे, पण मंदिराच्या आतमध्ये व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे. आणि देवीची जी मूर्ती आहे ती खूपच सुंदर आहे आणि ती मंदिराच्या आतमध्ये 3D लाद्या वगैरे आहेत, म्हणजे खूपच सुंदर आणि एवढी स्वच्छता आहे इकडे, तुम्ही बघू शकता. खूपच मस्त प्लेस आहे, मस्ट व्हिजिट प्लेस आहे. खूप तुम्हाला एकदम मनाला प्रसन्न आणि शांत वाटेल इकडे आल्यावर. मी सॅटर्डेला आली होती तरी एवढी गर्दी नव्हती इकडे, तुम्ही बघू शकता. तर आता मी बाहेर रोड आली, तुम्ही बाहेर ट्रेननी येऊ शकता त्या प्लेसला, वलसाड स्टेशनला, इथून ऑटोने किंवा बसने. आणि बाहेर रोड आता मला खूप ट्रॅफिक लागलंच. आता आपण जाऊया पुढे, सगळं मंदिर बघूया कसं आहे. खूपच सुंदर मंदिर आहे. वर मंदिराच्या वर शिवालय आहे, खूपच मस्त वाटतं. चला आता आपण पुढे जाऊया. मंदिराच्या मागच्या साईडला गोधाम आहे, खूप साऱ्या गायी होत्या. म्हणजे हा उंच असा जिराफ आहे. मंदिर तुम्ही बघा, बेसिकली अशी पृथ्वी, कलश, त्रिशूळ, म्हणजे ओम, म्हणजे खूपच मस्त आहे. Maa Vishvambhari Dham must visit place आहे. आता आपण मंदिराच्या बॅक साईडला जाऊया. तिकडे आहे गोवर्धन पर्वत, श्रीकृष्णाने उचललं, त्याचे हे दृश्य खूपच मस्त आहे. आणि आता मी जाते.
तर ह्या मंदिराची स्टोरी अशी आहे की हे मंदिर 90 दिवसात तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता, 90 दिवसात एवढं भव्य आणि सुंदर मंदिर फक्त 90 दिवसात तयार झालेलं आहे. आणि मा विश्वंभरीने विठ्ठलबाईने साक्षात्कार दिलेला आहे. आणि ही खूप वर्षापूर्वीची गोष्ट नाही, ही फक्त 25 वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
1999 ला झालेली चक्रयात्रा आहे की विठ्ठल भाई यांना देवीने साक्षात्कार दिला, त्यांच्या खूप कठीण अशा परीक्षा घेतल्या आणि त्याच्यानंतर मंदिर साकार झालेलं आहे. ह्या मंदिरात जर तुम्ही गेलात तर तुम्हाला असं स्वर्गाचा फील येईल. तिथून तुम्ही स्वर्ग ह्या मंदिरातून निघायची तुम्हाला इच्छाच नाही होणार. म्हणजे खूपच सुंदर मंदिर बांधलेलं आहे. हे आहे इकडची गोशाळा, तुम्ही बघू शकता. आणि कधी कधी जर तुम्ही लकी असतील तुम्हाला विठ्ठलभाई स्वतःही भेटतील, ते असतात ह्या गोशाळेमध्ये. आता आपण जाऊया रामकुटीर. तुम्ही बघू शकता मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरात नारळाची, चिकूची आणि आंब्याची झाडं आहेत आणि तुम्हाला रस्त्यात खूप सारी केसर आंब्याच्या वाड्या दिसतील. आता आपण जाऊया रामकुटीरमध्ये. चला, खूपच सुंदर आहे मंदिर आणि मोस्ट विजिट प्लेस आहे वलसाडमधली. आम्ही घरूनच येताना जेवण बनवून आणलेलं, तर आम्ही सँडविच मस्त घेतले, चणा भेळ आणि आमच्या भैयाने चहा आणि पाव खाल्ला आम्ही सँडविच खायचं होतं. मस्त आम्ही मजा मजा मस्त आम्ही चिकूच्या गाडीत बसून ह्या जेवणाचा आस्वाद घेतलेला.
आणि आता आमचं नेक्स्ट डेस्टिनेशन आहे मा वैष्णोदेवी धाम. तुम्ही बघू शकता वैष्णोदेवीची सुंदर अशी प्रतिकृती तयार केलेली आहे. मी वैष्णोदेवीला गेली नाही कधी, मी फर्स्ट टाइम इकडे व्हिजिट करते. हे टेम्पल ही त्या टेम्पल पासून खूप जवळ आहे, अंदाजे 10 किलोमीटर, आणि हे हायवेच्या जवळ होतं. चला आता आपण जाऊया वैष्णोदेवी धाम. इकडे मंदिराच्या तिकडे पण व्हिडिओग्राफी अलाउड नव्हती, फोटोज अलाउड नव्हते. खूपच सुंदर आणि खूपच मस्त अशी प्लेस आहे ही पण. तुम्ही जर विश्वंभरीला धामला आलात तर ही प्लेस सुद्धा नक्की व्हिजिट करा, तिकडनं खूप जवळच आहे. श्री गणेशाचं दर्शन घेऊया पहिला आणि आता आपण सुरुवात करूया. चला मस्त पाय धुतलेत आता आणि आता चला वरती जाऊया डोंगर चढून. आणि अशी गुहा केलेली आहे आणि आपण डोंगर हा चढत जायचा आहे. खूपच मस्त वाटलं, अमेझिंग होती. चला हे बघा वरून तुम्हाला व्ह्यू दाखवते. अजून आपल्याला वर जायचंय. आता मी जातो पहिला वैष्णोदेवी माचं दर्शन घेऊया. चला तर खूपच मस्त आहे, प्रसन्न वाटलं मला इकडे येऊन सुद्धा. आता आपण जाऊया भैरवाचं दर्शन घ्यायला. असं बोलतात की वैष्णोदेवीची यात्रा भैरवाचं दर्शन घेतलं नाही तर पूर्ण होत नाही. सगळं भैरवाचं सुंदर असं मंदिर होतं. तर आपण सगळं टॉप व्ह्यूला आहोत, आपण बघू शकता. तर सुंदर असा व्ह्यू दिसतोय.
हे मंदिराच्या आजूबाजूचा परिसर, तिकडे झाडं आहेत आणि गार्डन सुद्धा आहे लहान मुलांना खेळण्यासाठी, खूपच मस्त आहे. जर कधी तुम्ही वलसाड वापी ह्या साईडला आलात तर नक्की या प्लेसला व्हिजिट करा. आणि प्लेसेस ना पालघरवरून खूप जवळ आहेत आणि खूप साऱ्या लोकांना या प्लेसेस माहिती सुद्धा नाही आहेत, त्यामुळे मस्ट व्हिजिट प्लेस आहे आणि खूपच मस्त वाटतं इकडे येऊन. इकडचे जे टेम्पल्स आहेत ते. आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये स्वामीनारायण मंदिर आहेत दोन, ती व्हिजिट करूया. चला तर बाय बाय.